नम्रता कडू राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वाहतूकदारांच्या संपासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाची अखिल भारतीय मोटार वाहतूक CONGRESS सोबत बैठक सुरू. आर्थिक विकासात देश नवनवे विक विक्रम प्रस्थापित करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. शेअर बाजारात घसरण कायम. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स तीनशे एकोणऐंशी अंकांनी घसरून बहात्तर हजाराच्या पातळीखाली बंद. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात महिला संघांमध्ये MUMBAI त तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर एकशे नव्वद धावांनी विजय. वाहतूकदारांच्या संपासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाचे अधिकारी आणि अखिल भारतीय मोटार वाहतूक CONGRESS चे पदाधिकारी यांची बैठक नवी दिल्लीत सुरू आहे. केंद्रीय गृहसचिव अजय कुमार भल्ला या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आहेत. भारतीय न्यायसंहितेत हिट अँड रनमध्ये सात लाख रुपयांचा दंड आणि दहा वर्षांच्या कैदेच्या शिक्षेची तरतूद आहे. त्याला देशभरातल्या वाहतूकदारांचा विरोध असून त्याविरोधात ट्रक, टँकर चालक संप करत आहेत. सर्वोच्च न्यायालयानं नोंदवलेल्या निरीक्षणामुळे ही शिक्षा वाढवण्यात आल्याचं गृहमंत्रालयातल्या सूत्रांनी सांगितलं. पेट्रोल डिझेल भरण्यासाठी ग्राहकांनी पेट्रोल पंपावर गर्दी करू नये असं आवाहन पेट्रोलियम कंपन्यांनी केलं आहे. MAHARASHTRAत मनमाडमध्ये टँकर चालकांनी संप मागे घेतला आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांच्याशी झालेल्या चर्चेत तोडगा निघाल्यानं उत्तर MAHARASHTRA आणि मराठवाड्यातला इंधन पुरवठा सुरळीत होईल. सोलापूरमध्ये पोलिसांनी नव्या कायद्यासंदर्भात प्रबोधन केल्यानंतर टँकर चालकांनी संप मागे घेत वाहतूक सुरू केली. भारतीय न्यायसंहितेतल्या हिट अँड रन संदर्भातल्या तरतुदी रद्द करण्याच्या मागणीसाठी देशभरातले चालक उद्या नवी दिल्लीत जंतर मंतर इथं आंदोलन करणार आहेत. त्यात देशभरातल्या साडेसातशेहून अधिक संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होणार असल्याची माहिती ऑटो, टॅक्सी, ट्रक, बस चालक मालक फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी पुण्यात वार्ताहर परिषदेत दिली. वाहतूकदारांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर राज्यात स्वयंपाकाचा गॅस, पेट्रोल आणि डिझेलचा पुरवठा सुरळीत सुरू राहण्यासाठी उपाययोजना कराव्यात. पेट्रोलियम पदार्थांचा पुरवठा कोणत्याही परिस्थितीत खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सर्व जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना दिल्या आहेत. आर्थिक विकासात देश नवनवे विक्रम प्रस्थापित करत असून गेल्या दहा वर्षात विमानतळांची संख्या चौऱ्याहत्तरवरून दीडशे अर्थात दुप्पट झाली आहे. देशातल्या प्रमुख बंदरांची मालवाहतूक क्षमता देखील दुप्पट झाली आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. तामिळनाडूमध्ये तिरुचिरापल्ली इथल्या भारतीदासन विद्यापीठाच्या अडतीसाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. प्रधानमंत्र्यांनी आज तिरुचिरापल्ली इथं विमान वाहतूक, रस्ते, रेल्वे, जहाजबांधणी, उच्च शिक्षण, तेल आणि वायू क्षेत्राशी संबंधित वीस हजारहून वीस हजार कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. तिरुचिरापल्ली इथल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते आज झालं. लक्षद्वीपचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज अगट्टी बेटावर विविध सरकारी योजनांच्या लाभार्थ्यांना संबोधित करताना बोलत होते. सरकार विविध क्षेत्रात तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याबरोबरच द्वीपसमूहावरच्या नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांचं निराकरण करत असल्याचं ते यावेळी म्हणाले. गरिबांसाठी घर, वीज, शौचालयं आणि इतर सुविधा उपलब्ध करण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं. कावरत्ती इथल्या कार्यक्रमात उद्या अनेक विकास प्रकल्पांचं लोकार्पण होणार असून यामध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी सुधारण्याच्या प्रकल्पाचा समावेश आहे. बेटांवरच्या पर्यटनाला याचा मोठा फायदा होईल असं प्रधानमंत्री म्हणाले. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून हजारो मुंबईकरांना केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध उपक्रमांचा थेट लाभ मिळाला आहे. उज्ज्वला, पीएम स्वनिधी, खेलो इंडिया, स्वनिधी ते समृद्धी, आयुष्मान भारत, स्टार्टअप इंडिया, प्रधानमंत्री आवास, सौभाग्य, विश्वकर्मा यांसारख्या सतरा प्रकारच्या योजनांचा यात समावेश आहे. या मोहिमेअंतर्गत पंधरा हजार तीनशे त्र्याऐंशी गरजू नागरिकांना उज्ज्वला योजनेचा लाभ झाला असून सोळा हजार नागरिकांना आयुष्मान कार्डांचं वितरण करण्यात आलं. सांगली जिल्ह्यात कवठेमहांकाळ नगरपंचायतीत शहरी भागाच्या विकसित भारत संकल्प यात्रेचं उद्घाटन आज झालं. यावेळी काही लाभार्थ्यांनी आपलं मनोगतही व्यक्त केलं. तिथल्या एक लाभार्थी ज्योती वाघमारे यांनी सांगितलं.
मला संजय गांधी निराधार पेन्शन मिळते दीड हजार रुपये. तसेच मला पंचायतमधनं व्यवसाय करता दहा हजार रुपये कर्ज मिळाले आहे. त्यामुळे कुटुंब माझं चांगलं चाललंय.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. देशातल्या शेअर बाजारामध्ये आज सलग दुसऱ्या सत्रात घसरण कायम राहिली. त्यामुळे MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स बहात्तर हजाराची पातळी पातळीच्या खाली गेला. दिवसअखेर सेन्सेक्स तीनशे एकोणऐंशी अंकांची घसरण नोंदवत एकाहत्तर हजार आठशे ब्याण्णव अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही शहात्तर अंकांनी घसरून एकवीस हजार सहाशे सहासष्ट अंकांवर बंद झाला. लाल समुद्रात निर्माण झालेल्या तणावामुळे जागतिक पुरवठा साखळी बाधित होण्याची आणि इंधनाचे दर वाढण्याची शक्यता लक्षात घेता गुंतवणूकदारांनी आज विक्रीवर भर दिल्याचं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या महिला संघांमध्ये आज MUMBAI त वानखेडे स्टेडियमवर झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर एकशे नव्वद धावांनी विजय मिळवला. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि निर्धारित पन्नास षटकात सात गडी गमावून तीनशे अडतीस धावा केल्या.
फोएबे लिचफिल्डनं शतक ठोकलं. तिच्या एकशे एकोणीस तर कर्णधार एलिसा हिलीनं ब्याऐंशी धावा केल्या. भारतीय महिला संघाला हे आव्हान पेलता आलं नाही. तेहतीसाव्या षटकातच भारताचा डाव एकशे अठ्ठेचाळीस धावांमध्ये आटोपला. MAHARASHTRAत कोरोनाच्या जे एन वन प्रकारच्या आणखी तीन नव्या रुग्णांची नोंद झाल्यानं या प्रकारच्या एकूण रुग्णांची संख्या बत्तीस झाली आहे. राज्यात आज कोरोनाच्या सुमारे तेरा हजार चाचण्यांमधून एकशे पाच नवे रुग्ण आढळले, तर सदतीस रुग्ण कोरोनामुक्त झाले. सध्या राज्यात सातशे एकतीस कोरोनाग्रस्तांवर उपचार सुरू आहेत. त्यातले सहाशे पंच्याण्णव गृहविलगीकरणात आहेत. रुग्णालयात दाखल असलेल्या छत्तीस रुग्णांपैकी सात अतिदक्षता विभागात आहेत. सर्वाधिक दोनशे अडतीस कोरोनाग्रस्तांची नोंद ठाण्यात झाली असून त्यानंतर MUMBAI त एकशे सदतीस आणि पुण्यात एकशे पस्तीस रुग्ण आहेत. नाशिक इथं बारा ते सोळा जानेवारी दरम्यान सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव होणार आहे. या महोत्सवाच्या आयोजनात कुठलीही कमतरता भासू देऊ नका. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणारा हा महोत्सव यशस्वी करा, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या तयारीचा आढावा आज MUMBAI त मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत घेण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. राज्यभरातील युवकांनी यात सहभागी होण्याचं आवाहनही यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलं. बारा जानेवारीला या महोत्सवाचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. मणिपूरच्या सीमावर्ती भागातल्या मोरे शहरात आज संशयित कुकी अतिरेकी आणि सुरक्षा दलामध्ये झालेल्या जोरदार चकमकीत मणिपूर पोलीस दलाचे चार जवान आणि सीमा सुरक्षा दलाचा एक जवान बंदुकीची गोळी लागून जखमी झाला. या जवानांना इम्फाळमधल्या वेगवेगळ्या रुग्णालयांमध्ये दाखल केलं आहे. दरम्यान मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन सिंह यांनी आज त्यांच्या मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांसह रुग्णालयांना भेट देऊन जखमी जवानांची विचारपूस केली. केंद्र आणि राज्य सरकारच्या सुरक्षा दलांनी एकत्र येऊन दहशतवाद्यांचा सामना केला असून या ठिकाणी अतिरिक्त सुरक्षा दल पाठवल्याचं त्यांनी सांगितलं. मध्य रेल्वेनं एप्रिल ते डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत आत्तापर्यंतच्या सर्वोत्तम मालवाहतुकीची नोंद केली. या कालावधीत चौसष्ट पूर्णांक नऊ शतांश दशलक्ष टनांची मालवाहतूक करण्यात आली. ही मालवाहतूक गेल्या वर्षीच्या याच कालावधीच्या तुलनेत नऊ पूर्णांक सात दशांश टक्क्यांनी वाढली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत मालवाहतुकीच्या उत्पन्नात सात पूर्णांक चार दशांश टक्क्यांनी वाढ झाली आहे. युक्रेनची राजधानी कीव तसंच खारकीव या शहरावर आज रशियानं क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला केला. यात पाच जण ठार झाले आणि एक जण जखमी झाला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. वाहतूकदारांच्या संपासंदर्भात केंद्रीय गृहमंत्रालयाची अखिल भारतीय मोटार वाहतूक CONGRESSसोबत बैठक सुरू. आर्थिक विकासात देश नवनवे विक्रम प्रस्थापित करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. शेअर बाजारात घसरण कायम. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स तीनशे एकोणऐंशी अंकांनी घसरून बहात्तर हजाराच्या पातळीखाली बंद. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या महिला संघांमध्ये MUMBAI त तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा भारतावर एकशे नव्वद धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.